त्यांनी मंडलिक साहेबांनी आमच्या गावाला चांगलं मार्गदर्शन दिले.
आत्ता आम्ही गेलो तरी आमची कामं करतात ती, मग आम्ही त्यांची काय करू नये? फिरायला इकडे नाहीत पण कामं करतात आमच्या भागाची.
मंडलिक साहेबांचं आम्हाला मोठं सहकार्य मिळालं. ती बी पार्टी असू द्या, मी काम द्या देणार म्हणजे देणार, मला पार्टीचं देणं घेणं नाही, विकास.
नाही, आमचा गाव तरी चांगला रस्ते चांगलं केलं त्यांनी इकडं.
आणि मतदान आता दोन वेळा हे झालं की नाही, तर सगळं मतदान आमच्या मंदूरमधलं, कारण लोकांनी माहीत आहे ना असली मोठी कामं केले ते म्हणलं. प्रत्येक घरात सदाशिवराव मंडलिक साहेबांचा सगळे फोटो प्रत्येकानं लावलेला आहे. साहेबांनी निष्ठा बी आमची चांगली आहे आणि आमचं गाव शंभर टक्के त्यांच्याबरोबर कायम असणार आहे, कारण आमचं सहकार्य मोठं केलं आहे.
लोकसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवरती कोल्हापूर जिल्ह्यातील गगनबावडा या तालुक्यातल्या काही गावांमध्ये मी आज फिरते आहे आणि अ, आपल्या कोल्हापूर जिल्ह्याचे विद्यमान खासदार संजय मंडलिक साहेब यांच्या विकास कामांमधून ते गावापर्यंत कसे पोहोचलेले आहेत आणि लोकांची अ, ग्रामस्थांची काय नेमकी प्रतिक्रिया आहे ते आज आपण जाणून घेणार आहोत. अ, काका, मला सांगा की आपल्या कोल्हापूर जिल्ह्याचे खासदार अ, संजय मंडलिक साहेब आहेत, बरोबर?
संजय
तर मग तुमच्या गावचा विकास कसा झालेला आहे? तुमचे आधीचं गाव जे होतं आणि आता बदललेलं स्वरूप गावाला, याबद्दल तुम्हाला काय वाटतं?
आम्हाला आता ती चांगलं वाटते. आता का होत नव्हती कामं ती झाली. ह्याच्या मागं आम्हाला खोपडेवाडी किंवा मंदूर मांडुगली ह्या मार्गी जायला लागत किंवा येतावड्या मार्गी जायला लागतं.
हां, हां. बरं.
आता ते तिने फुलाचं काम आमचं सात कोटीचं केले अहो.
हां.
आम्हाला ह्या मार्गी जाताचा आत्ता जवळ रस्ता रस्त्यावाला नो आपण.
बरोबर.
होय.
आणि मग जेव्हा पूल नव्हता तुम्हाला, तर तेव्हा काय त्रास सहन करावा लागत होता?
तरास कुठं मग जाण्यालाच मार्ग नव्हता. नावानं होडीन जायचो आम्ही.
बरं.
नाव लाकडी होती, त्या लाकडी नावानं माणसं मधनं जायची आणि जी काही मोटरसायकल किंवा गाडी चालविणारी ह्या मार्गी अशी इकडे जायची.
हां.
तर
हां.
आणि आधी होत्या सांगडी,
होय
काय म्हणालात?
आधी होत्या सांगडी, सांगडीनं आम्ही
होय, पोहून जायचं, पोहून
बरं.
जायचो पवून.
जायचं.
होय.
हां,
म्हणजे आता तरी लय मजा झाली
होय,
होय.
फुलानं
पहिलं पोहून जायला लागत
बरं.
पवून जायचं.
हां.
मोठ्या पाण्यात पूर आला की
आणि मागणं मग शंकरमामा इथं आल्यावर नाव आली, मग ती जरा जास्ती साधारण तरी सोयी
बरं.
जरी मधली पायवाट झाली.
झाली पाय वाटतरी.
बरं. आणि आता तुम्ही सांगितलत की आपलं तुम्हाला बराच सहन करावा लागला त्रास, होय की नाही? आणि आता मग पूल वगैरे झालेला आहेत. मग अजून गावातली विकास कामं जी आहेत, तर ती अजून काय व्हावीशी तुम्हाला वाटतात?
अहो, रस्तं नाहीत अजून, कुठलीही बाकीची कामं झालेली नाहीत किंवा मंदिरं नाहीत व्यवस्थित झालेली.
हां.
ही व्हायला पाहिजे असं सगळ्यांनी वाटतं या माझ्या गावाल्यानी.
अच्छा. गावामध्ये मी तुमच्या आज आलेली आहे आणि गावामध्ये बघितल्यानंतर बऱ्यापैकी गोष्टी अ, सदन दिसतायत. तर तुम्हाला गावच्या विकास कामांबद्दल काय वाटतं?
आमचा विकास म्हणजे आत्तापर्यंत काय विकास नव्हता.
हां.
आम्ही सरपंच झाल्यापासून दोन हजार सात इथं पूल नव्हता.
हां. हं.
त्या पुलासाठी मी भरपूर प्रयत्न केला. त्यासाठी मंडलिक साहेबांनी आम्हाला चांगलं सहकार्य केलं आणि हे रस्तं नवीन सगळं डांबरीकरण सगळ्या गावाला केलं.
बरं. हां.
आता पूर्ण खराब झालं ते सगळं.
मग ते आता बघूया, निधी लागला तर ते रस्ता करून घ्यायचा असा विचार आहे आमचा.
बरं. आणि मंदिर असतील किंवा अजून एज्युकेशन असेल किंवा पाण्याचे वगैरे प्रॉब्लेम्स असतील?
हां, ते आता कसं आहे, योजना आता नवीन अ, चालू केले ते आता आता इथं पाण्याची टाकी एक चालू केली, आता बांधकाम चालू केलं या, पुन्हा पाईपलाईन घातली या आणि ते कामाचा पाण्याचा प्रश्न मिटणार आता.
तर बऱ्यापैकी प्रगती झाली, पन्नास टक्के तरी प्रगती झालेली आहे.
होय.
होय.
मग अजून काय वाटतं तुम्हाला अजून पन्नास
जर अजून पन्नास टक्के प्रगती व्हावी, अशी निधी कुठनं कुठनं लागावा आणि गावाचे रस्ते बिस्ते असे व्हावीत, चांगली सुविधा व्हाव्या असे म्हणणं आहे.
बरं. मग आता ते ब- तुम्ही बघताय की शिंदे गट, ठाकरे गट, दोन गट पडलेत आणि मंडलिक साहेब शिंदे गटामध्ये गेलेत, तर
आता काय त्यांचं वर लेवलला काय असेल तसं ते होणारच की हो.
मंडलिक साहेब शिंदे गटात गेल्यामुळे तिसनी निधी मिळाला.
मग तुम्हाला असं वाटतंय का की तेव्हापासून विकास कामांना गती आली आहे?
हा, गती आली तिथं, तिथपासून आम्हाला कामाला चांगली गती आली.
हा, आता काय गाव आपला सुखी समृद्धी झाला आहे निमात आणि इथून पुढे प्रगती व्हायला पाहिजे असं आमची इच्छा आहे. बाकी काय नाही, गावाचं काय दुसरं राहिलेलं नाही आता काम. बारीक सारीक कामं अजून चालू राहायला पाहिजे म्हणजे.
मग कुठली ती कामं पेंडिंग आहेत?
पेंडिंग म्हणजे आता रस्ते हे आता पेंडिंग आहे म्हणून आम्ही ग्रामपंचायतीकडे आता ह्या दोन महिने झटतोय, खरं कोण आम्हाला अजून काय ती हे देणार आहे. नि निधी मंजूर आलेला, खरं ते आम्हाला हेच मिळालं नाही हो, दाखला मिळाला नाही, त्यामुळं थांबलं आहे.
आम्हाला पण मंडलिक साहेबांच्याबद्दल त्यांच्याबद्दल आम्ही आभारी आहो. तरी पण त्यांनी मंडलिक साहेबांनी आमच्या गावाला चांगलं मार्गदर्शन दिले आणि इथून पुढंसुद्धा द्यावं असं आमची इच्छा आहे बघा.
काका, मगाशी तुम्ही मला सांगितलं की पुलाचं काम झालेलं आहे आणि त्यामुळे तुमचा पन्नास टक्के जो काही त्रास होता तो आता वाचलेला आहे, बरोबर आहे? गावामध्ये छान प्रगती होतीये. मग खासदार साहेबांबद्दल तुम्हाला काय वाटतं, म्हणजे ते निवडून येणार का, काय चित्र आहे?
येणार येणार आम्हाला आनंदात आम्ही तिची मदतच करणार आहे, कारण का आपली चांगलं काम केले म्हणजे आम्ही त्यांचं काम करणार आहे. आपलं तिन्ही काम केले, आता त्यांचं आमनं काम करणं गरजेचंच आहे. आता आणि बदल काय करायचा आहे त्याच्यात, आणि यावर निवडून असं आमची अपेक्षा आहेच खासदार साहेब.
आणि जर तिकीट जर दुसऱ्या सीटला मिळालं तर मग तुम्हाला काय वाटतं की मंडलिक साहेबांची काय भूमिका असेल?
भूमिका नाही, तिसनी आम्ही मदत करायची ठरवलीच आहे असं वाटतंय आम्हाला. म- मनाला आपल्या आत्मापासून आत्मविश्वास त्यांच्यावर आहे आमचा, कारण का आमची कामं केलीत म्हणजे त्यांचा विश्वास ग- मोडणारच नाही. आपण चांगल्या पद्धतीने त्यांच्यावर विश्वास ठेवून काम करणार त्यांच्यासाठी. हा, काय करायला लागलं तर त्यांच्यासाठी आम्ही शंभर टक्के त्यांच्या विश्वासात सगळी कामं करू शकतो त्यांची. आत्ता आम्ही गेलो तरी आमची कामं करतात ती, मग आम्ही त्यांची का करू नये?
बरोबर.
होय, असं एवढा विश्वास त्यांचा आमचा चालला आहे. हां, आता काय मागच्या वेळी आपली अशी बाकीची कामं झाली, आता गगनबावडा तालुका हे सगळा मागासवर्गीयच आहे, त्याच्यामुळं आता कामं रस्त्यांची यांची त्यांची सगळी व्यवस्थित व्हायला लागले. ते एकशे सत्तावीस कोटी अठ्ठावीस कोटी रक्कम तिने आधीच सोडली म्हणजे इलेक्शनच्या आधीच सगळं कामं करायसाठी. गावाचं हे आतापर्यंत हे भागाला कोण बघित नव्हतं, पण आता ह्या मानानं ग आपल्या भागाची ती व्यवस्था गगनबावडा तालुक्याची करायला येते. त्यांचा निधी बिधी सगळा आला आहे की जास्त फिरायला इकडे नाहीत, पण कामं करतात बा आमच्या भागाची साहेब आमची.
असा त्यांचा विचार चालू आहे. पण आम्ही तिकडे लक्ष दिले नाही. गावाला अजून कुठल्या इतकंसं माहिती नाही, ती बाहेर इकडे येऊ शकत नाहीत, पण कामं करतात आमच्या भागाची सगळी, असं चाललं आहे त्यांचं.
ह्यांचं एक वाटकरी आहे, तिथं मालक म्हणून त्यांनी दहा एकर जमीन घेतली आहे, तिच्यातनं पण आम्ही खाली रस्ता आणला, का तर तिने आम्हाला सहकार्य सगळ्यांनी केलं आणि ती रोड आम्ही इकडे आणला. मग मंडलिक साहेबांचं आम्हाला मोठं सहकार्य मिळालं. मंडलिक साहेबांनी आमची निष्ठा चांगली आहे, कारण तिने आम्हाला एवढं सहकार्य केलं की इकडं दहा किलोमीटर तिकडं दहा किलोमीटर एवढं अंतर तोडून आम्हाला जावं लागतं. पूर्ण आम्हाला सात कोटीचा निधी तिने उपलब्ध करून दिला आणि त्याच्यामुळं आम्हाला सांगितलं काही तुम्हाला अडचण येऊ देत नाही, सगळा निधी लावायचा प्रयत्न करतो. तर तिने चांगला निधी लावला. ते सुद्धा पुन्हा उरलेला होता निधी, ते सुद्धा वाढीला तर आणायचा प्रयत्न केला होता त्यांनी. ते पुढे जरा अडचण आली, त्याच्यामुळे ह्यो बी निधी थांबला इथं रस्त्याचा आणि पुलाला निधी पूर्ण त्यांनी लावून शान प्रत्येक घरात सदाशिवराव मंडलिक साहेबांचा सगळे फोटो प्रत्येकानं लावलेला आहे. साहेबांनी निष्ठा बी आमची चांगली आहे आणि आमचं गाव शंभर टक्के त्यांच्यावर कायम असणार आहे, कारण आमचं सहकार्य मोठं केलं आहे, कारण एवढा मोठं हे होणं शक्य नव्हतं. आता खाली एक धरण आहे, वर एक धरण आहे आणि पाच किलोमीटरमध्ये दुसरा एवढा मोठा पूल होत नव्हता.
पण त्यांनी सगळं
ते सहकार्य करून ते पुलाचा प्रयत्न केला त्यांनी. त्यावेळी बी साहेबांनी सांगितलेलं की तुम्ही दुसरं काय करू नका, किती बी पार्टी असू द्या, मी काम द्या देणार म्हणजे देणार, मला पार्टीचं देणं घेणं नाही, विकास
नाही, आमचा गाव तरी चांगला रस्ते
आणि मतदान आता दोन वेळा हे झालं का नाही तर सगळं मतदान आमच्या मंदूरमधलं थोडंसं इकडे तिकडे होतंय, नंतर
आमच्या गावात चांगलं केलं त्यांनी खरं.
ते काय असते.
मतदान चांगलंच होतंय. कारण आम्ही हे लोकांनी सांगितल्यामुळं लोकांनी माहीत आहे ना असली मोठी कामं केले ते म्हणल्या रस्ते. आता कालच्यालाच हे पाईपलाईन घातल्यामुळे हे आमचं हे झालं, नाही तर मी पूर्ण रस्ता सगळं करून घेतलं होतं. गाव वाडी या शाळा बांधल्या, खाली दोन बांधल्या, तिथं मोठं काम केलं त्यांनी. सोलधारा योजना खाली बांधली या.
लोकसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर कोल्हापूर जिल्ह्यातील गगनबावडा या तालुक्यामध्ये मी ठिकठिकाणी फिरते आणि गावकऱ्यांनी मला प्रतिक्रिया दिल्या होत्या की मंडूर गावाला जोडणारा जो मार्ग आहे तो काही वर्षांपूर्वी आपल्याकडं नव्हता, त्यामुळे लोकांना खूप त्रास सहन करावा लागला. पण खासदार मंडलिक साहेब यांच्या निधीतून हा पूल जो आहे, मी आता ज्या पुलावरती उभी राहिलेली आहे तो तुम्ही पूल आता बघत असालच, तर या पुलावरून आता त्यांना ये जा करण्यासाठी हा मार्ग खूप सोपा होतोय. पण याचा त्रास कुठे ना कुठेतरी काही वर्षांपूर्वी त्यांना होत होता आणि आता मंडलिक साहेबांच्या निधीतून हा पूल उभारणी जी आहे ती छान पद्धतीने झालेली आहे, अशा गावकऱ्यांनी छान प्रतिक्रिया दिलेल्या आहेत. तर कॅमेरामन यश सोबत मी अश्विनी, कोल्हापूर.